काय तुमचं?
मी नासिर शहानवाज शेख.
अं, कुठून आले?
मी राहायला पाथर्डी आणि जिल्हा अहिल्यानगर.
काय त्रास होता तुम्हाला?
मला साधारण माझ्या अ, डाव्या हाताला त्रास होता. डाव्या हाताला पूर्णपणे असं तो दुखत होता, म्हणजे त्याची जी शिरा आहे त्या दुखत होत्या. आणि हे जे अ, माझी जी मान आहे, मानेच्या दोन्ही बाजूला त्रास होत होता. गेल्या अनेक दिवसापासून तो त्रास होता, तो थोडा जास्तच वाढला. मग मी थोडीशी मला माहिती मिळाली होती, आमच्या पाथर्डी तालुक्यातील खूप पेशंट तुमच्याकडे येत होते आणि आमचे मित्र पण आहेत तिसगावचे पापा सेठ, त्यांनी पण मला सांगितलं की तुमच्याकडे खूप खूप लोक येतात आणि इलाज एकदम चांगला होतो. आणि विशेषतः निसर्गोपचार असल्यामुळे मला खूप आनंद वाटला. माझा विश्वास आयुर्वेद आणि निसर्ग निसर्गोपचारावर असल्यामुळं मी म्हटलं आपण लगेच जाऊया. आणि विशेषतः मला उद्या मुंबईला जायचं आहे कामानिमित्त, परंतु मी म्हटलं नाही अगोदर जाऊ, आज जरा त्रास जास्त होता आणि आज तुमच्याकडे आलो. ॲक्च्युली माझे हे जी मान आहे, मानच्या खालचे जे शिरा आहेत त्या सुद्धा दुखत होत्या, त्यामुळे डोकं पण दुखत होतं. परंतु आज मी तुमच्याकडे तुम्ही मा माझ्यावर उपचार केले, तुमची जी थेरपी आहे त्या थेरपीप्रमाणे तुम्ही उपचार केल्यानंतर मी येताना टेन्समध्ये होतो, माझं डोकं दुखत होतं आणि मी असं इझिली मी बिहेव नव्हतं माझं. बट तुमच्याकडे आल्यानंतर मला इतकं फ्री झालं. तुमची ट्रीटमेंट, तुम्ही थेरपी केल्यानंतर तुमचा जो अं, उपचाराची जी पद्धत आहे त्या पद्धतीने तुम्ही उपचार केला तर मी एकदम मोकळा झालो आणि मुंबईला जाण्यासाठी एकदम आता रिलॅक्स झालो. अगोदर थोडंसं अनकम्फर्टेबल होतो, बट आता एकदम कम्फर्टेबल झालोय. आणि मला माझा इलाजच इथं जवळजवळ माझं पंच्याहत्तर ऐंशी टक्के इथंच फ्री झालो मी, असं मला वाटतं. कारण माझा जो पाठीच्या एका बाजूला तो खूप दिवसापासून त्रास होता, तो वाढला होता आत्ता, पण आता मी एकदम मोकळा झालो पंच्याहत्तर ऐंशी टक्के.
तर सर, दुसऱ्या पेशंटसाठी काय बोलू शकता तुम्ही? कसं
मी दुसऱ्या पेशंटसाठी निश्चितच हे त्यांना निश्चितच आवाहन करेन, कारण अं, अनेक लोक मणक्यानी आणि अं, तुमच्या खुब्याने सुद्धा त्रस्त आहेत. आता मी मी एका पक्षाचा तालुकाध्यक्ष पण आहे, सांगायला काय मला संकोच बाळगायचं काही कारण नाही. मी काँग्रेस पक्षाचा तालुकाध्यक्ष आहे. ज्यावेळेस आम्ही लोकांमध्ये जातो तर लोकांना किती त्रास हे आम्हाला माहीत असतं. तर मी विशेषतः ज्यांना मणक्याचा त्रास आहे, ज्यांना खुब्याचा त्रास आहे, त्यांनी डॉ कड्यामध्ये डॉक्टर निसारभाई तांबोळी साहेब यांच्याकडे अवश्य यावं, त्यांचा त्रास निश्चितच दूर होईल. त्यां मी या ठिकाणी पाहिलं की यांच्याकडे एम आर आय करण्याची गरज नाही, ते स्वतः पाहून सांगतात तुम्हाला कुठं त्रास आहे. म्हणजे त्यांच्याकडे एम आर आय सुद्धा आणि त्यांचं डायग्नोसिस इतकं उत्तम आहे की तुम्हाला माझ्या माहितीप्रमाणे खूप मोठ्या हॉस्पिटल आणि खूप मोठ्या मोठ्याले उपचार प्रणालीमध्ये जाण्याची आवश्यकता नाही. इथं तुमचा उपचार एकदम छान होईल आणि एकदम तुम्ही हसत खेळत उपचार होईल, हसत खेळत घरी जाताल याचा मला विश्वास वाटतो. म्हणून मी आवाहन करतो लोकांना की तुम्ही या ठिकाणी एकदा या, त्यांच्याकडे उपचार घेऊन पहा. आणि अल्प म्हणजे अल्पवध अल्पावधीत म्हणा किंवा फार मोठा खर्च, फार मोठा पसारा नाही. आपल्याला ज्यावेळेस आपण मणके मग नगरमध्ये पुण्यामध्ये जा, मग त्या ठिकाणी मग ते एम आर आय करा, स्कॅन करा, मग ते बऱ्याचशा टेस्ट भानगडी. तिथंच सर्वसाधारण पेशंट हा अर्ध अर्धमेला होऊन जातो, तिथंच तो घायाळ होतो. त्यामुळे मी ज्या लोकांना अ, असं वाटतं की माझे उपचार खूप आसानी व आरामात व्हावे त्यांना आणि सगळ्यांना मी आवाहन करतो की कड्यामध्ये या, डॉक्टर निसारभाई तांबोळी साहेब यांच्याकडे या. त्यांच्याकडे अनुभवाचा खजाना आहे, त्यांच्या हातामध्ये परमेश्वरांनी देणगी दिली आहे तुमचे उपचार बरे होण्याची. म्हणून मी तुम्हाला आवाहन करतो की या ठिकाणी या, कारण मला फरक पडला म्हणून मी सांगतो. मी राजकीय क्षेत्रातील असल्यामुळं मी वस्तुस्थितीवरच बोलतो ना, मी असं कोणाच्याही बाबतीत बोलूच शकत नाही, पण मला इतकं आनंद रिलॅक्स वाटतंय म्हणून मी आवाहन करतो की या ठिकाणी येऊन उपचार घ्यावे.
धन्यवाद सर.